नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशात परिवर्तन घडवण्यासाठी सर्वांनीच मानसिकता बदलून परिवर्तनशील कल्पनांचा अंगीकार करावा, पंतप्रधान. आगामी तीन ऑलिम्पिकसाठी धोरण निश्चित करण्याच्या दृष्टीनं कृती दल स्थापन करण्याचे पंतप्रधानांचे निर्देश. ट्विटरवर सर्वाधिक लोकप्रिय भारतीय व्यक्तिमत्व म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ट्विटरकडून नोंद. मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यातली महिलांवरची प्रवेशबंदी उठवण्याचा मुंबई उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. विदर्भ मराठवाड्यातल्या दुग्धविकासाला चालना देण्यासाठी दोन हजार गावांमध्ये कार्यक्रम राबवणार, मुख्यमंत्री. राज्यात वीस जिल्ह्यांमधल्या एकशे सत्तावीस ग्रामपंचायतींसाठी आज मतमोजणी. द्राक्ष उत्पादनासाठी जागतिक स्तरावरील नवं तंत्रज्ञान आत्मसात करावं तसंच विपणन व्यवस्था प्रभावी करावी, शरद पवार. आणि बिहार, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश पूरस्थितीत सुधारणा. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. देशाच्या परिवर्तनासाठी सर्वांनी आपली मानसिकता बदलण्याची गरज असून त्यासाठी परिवर्तनशील कल्पना अंगीकारल्या पाहिजेत, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. नीती आयोगाच्या ट्रान्सफॉर्मिंग इंडिया उपक्रमाअंतर्गत आज नवी दिल्लीत विज्ञान भवन इथं झालेल्या व्याख्यानमालेत ते बोलत होते. विकासाच्या दिशेनं गतिमान वाटचाल करण्यासाठी आपल्याला कालबाह्य कायदे आणि अनावश्यक प्रक्रिया रद्द करून प्रशासनात आमूलाग्र परिवर्तन करावं लागेल, असंही ते म्हणाले. प्रत्येक देश हा या न त्या कारणानं एकमेकांवर अवलंबून असून जागतिक स्पर्धेत टिकून राहायचं असेल तर प्रत्येक देशाला आंतरराष्ट्रीय मानकांप्रमाणे आपल्या उपक्रमांना दिशा द्यावी लागेल, असं पंतप्रधानांनी सांगितलं. भारताच्या दौऱ्यावर आलेले सिंगापूरचे उपपंतप्रधान थर्मन षण्मुगरत्नम यांनीही या व्याख्यानमालेत जागतिक अर्थव्यवस्थेतलं भारताचं स्थान या विषयावर आपले विचार व्यक्त केले. भारत निश्चितच चीनला मागे सारू शकतो, असं मत षण्मुगरत्नम यांनी व्यक्त केलं. या व्याख्यानमालेत केंद्रीय मंत्रिमंडळातले सर्व मंत्री, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री आणि विविध मान्यवर उपस्थित होते.
ट्विटरवर सर्वाधिक लोकप्रिय असलेलं भारतीय व्यक्तिमत्व म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिलं स्थान पटकावलंय. यामध्ये त्यांनी चित्रपट अभिनेते अमिताभ बच्चन आणि शाहरुख खान यांना मागे टाकलं आहे. संपूर्ण जगभरातल्या लोकप्रिय राजकीय नेत्यांमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा यांच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी दुसऱ्या स्थानावर आहेत. मोदी यांच्या ट्विटर चाहत्यांमध्ये दिवसेंदिवस भर पडत असून दररोज लाखो जण त्यांच्या अकाउंटला भेट देतात असं ट्विटरनं म्हटलं आहे. रिओ ऑलिम्पिकमध्ये भारताची कामगिरी सुमार दर्जाची झाल्यानं भविष्यात तरी कामगिरीत सुधारणा व्हावी यासाठी पंतप्रधानांनी आज एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला. दोन हजार वीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार अठ्ठावीस या वर्षांमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धांसाठी सविस्तर कृती आराखडा तयार करण्याकरता कृती दलाची स्थापना करण्याचे निर्देश पंतप्रधान मोदी यांनी दिले आहेत. नवी दिल्लीत आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत त्यांनी याबाबतची माहिती दिली. क्रीडा सुविधा, प्रशिक्षण, खेळाडू निवड अशा मुद्द्यांबाबतचं धोरण ठरवण्यासाठी तज्ज्ञांचं कृती दल स्थापन केलं जाणार आहे. यंदा भारतातर्फे एकशे अठरा ॲथलीटचं पथक रिओ ऑलिम्पिकमध्ये सहभागी झालं होतं. मात्र एक रौप्य आणि एक कांस्य पदकाच्या कमाईसह पदक तालिकेत भारत सदुसष्टाव्या स्थानावर राहिला. जम्मू काश्मीरमधल्या संचारबंदी क्षेत्रात आज वाढ करण्यात आली. आता संपूर्ण श्रीनगर आणि पुलवामा जिल्ह्यांमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली आहे. शोपियान, अनंतनाग, बारामुल्ला, हंदवारा शहरांमध्येही संचारबंदी लागू करण्यात आली आहे. फुटीरतावादी नेत्यांनी मोर्चा काढण्याची हाक दिल्यानं ही दक्षता घेण्यात आली. इतर भागांमध्ये जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आला आहे. मुलांचं लैंगिक शोषणापासून संरक्षण व्हावं यासाठी ई बॉक्सचं उद्घाटन आज नवी दिल्लीत महिला आणि बालविकास मंत्री मेनका गांधी यांच्या हस्ते झालं. मुलांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचार आणि शोषणाची तक्रार या ई बॉक्सच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदवता येणार आहे. मुलांचं लैंगिक शोषण बऱ्याचदा जवळच्याच व्यक्तीकडून होत असल्यानं बऱ्याचदा ही प्रकरणं उघड होत नाहीत. ई बॉक्स वापरायला अत्यंत सोपा असून तक्रारीविषयी गोपनीयता राखली जाऊ शकेल असं मेनका गांधी यांनी यावेळी स्पष्ट केलं. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या संकेतस्थळावर हा ई बॉक्स उपलब्ध आहे. मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यात महिलांना असलेली प्रवेशबंदी उठवण्याचा ऐतिहासिक निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं आज दिला. हाजी अली दर्ग्यातल्या मजारपर्यंतच्या प्रवेशासाठी झाकिया सोमन आणि नूरजहां नियाज यांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेवरच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हा आदेश दिला.
हाजी अली ट्रस्टनं महिलांच्या प्रवेशावर घातलेली बंदी अवैध असून राज्यघटनेच्या अनुच्छेद चौदा, पंधरा आणि पंचवीसचं उल्लंघन करणारी आहे असं न्यायालयानं आपल्या निवाड्यात म्हटलं आहे. महिलांची प्रवेशबंदी ही मूलभूत अधिकारांची पायमल्ली असून कायद्यानुसार पुरुषांप्रमाणेच महिलांनाही दर्ग्यात प्रवेश मिळायला हवा असं न्यायमूर्ती व्ही एम कानडे आणि न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या खंडपीठानं स्पष्ट केलं. राज्य सरकार आणि हाजी अली ट्रस्टनं महिलांना प्रवेश देण्यासंबंधी तसंच त्यांच्या सुरक्षेबाबत आवश्यक व्यवस्था करावी असा आदेशही न्यायालयानं दिला आहे. मात्र हाजी अली ट्रस्टला या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात जायचं असेल तर त्यासाठी मुंबई उच्च न्यायालयानं आपल्या आजच्या निर्णयाला सहा आठवड्यांची स्थगितीही दिली आहे. दरम्यान न्यायालयाचा निर्णय हा दबावाखाली घेतला असल्याची टीका हाजी अली ट्रस्टनं केली असून या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याचा निर्णय घेतला आहे. तर महिलांच्या दर्ग्यातल्या प्रवेशासाठी आंदोलन पुकारणाऱ्या भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्ष तृप्ती देसाई यांनी आजच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या दोन हजार गावात राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळामार्फत दुग्ध व्यवसाय विकास कार्यक्रम राबवणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. या विशेष प्रकल्पाबाबत आज मुंबईत वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आढावा बैठक झाली. या उपक्रमातून साठ हजार कुटुंबांना नियमित उत्पन्नाद्वारे उपजीविकेचं साधन उपलब्ध होणार आहे. तसंच ग्रामीण भागातल्या सुमारे तीन हजार युवकांना प्रत्यक्ष रोजगाराची संधी उपलब्ध होणार असून वाहतूकदार, वितरक, किरकोळ विक्रेते आणि इतर संबंधितांसाठी अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. या उपक्रमाअंतर्गत नागपूरमध्ये नव्यानं शंभर दूध विक्री केंद्र स्थापन केली जाणार आहेत. राज्य सरकार दोन हजार गावांव्यतिरिक्त इतर गावांमध्ये स्वतंत्र दुग्ध व्यवसाय विकास कार्यक्रम राबवणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. द्राक्ष उत्पादनामध्ये जागतिक स्तरावर होणाऱ्या बदलांची दखल घेऊन हे तंत्रज्ञान इथल्या उत्पादकांनी आत्मसात करावं तसंच विपणन व्यवस्था प्रभावी करण्याला प्राधान्य द्यावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केलं आहे. कमीत कमी पाण्यामध्ये होऊ शकणाऱ्या पिकांचं उत्पादन घ्यायला शासनानंही प्रोत्साहन द्यावं असं त्यांनी सांगितलं. द्राक्ष बागायतदार महासंघाच्या सर्वसाधारण सभेत ते आज पुण्यात बोलत होते. केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांचा फटका फळ बागायतदारांना बसतो याबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली. राज्यातून विक्रमी निर्यात होणाऱ्या द्राक्षाच्या उत्पादनात वाढ होण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याचं आवाहन कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी यावेळी केलं. काही रिक्षा टॅक्सी संघटनांनी येत्या एकोणतीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्ट रोजी एकतर्फी टॅक्सी रिक्षा बंदची हाक दिली आहे. त्यांच्या या बंदचा आपण निषेध करत असून संयुक्त संघर्ष समितीतली कोणतीही चालक मालक संघटना या संपात सहभागी होणार नाही अशी माहिती टॅक्सी रिक्षा चालक मालक संयुक्त संघर्ष समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट उदयभाऊ आखोणकर यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत दिली.
संप पुकारणाऱ्या संघटनांनी सरकारबरोबर कोणतीही चर्चा केलेली नाही हे चुकीचं आहे. गणेशोत्सव आठवड्याभरातच सुरू होणार आहे. अशावेळी केवळ संपासाठी संप करण्याच्या भूमिकेसोबत समिती नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. सणांच्या काळात नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून मुंबई शहर आणि उपनगर तसंच मुंबई महानगर क्षेत्र विभागातल्या सर्व टॅक्सी रिक्षा चालक मालकांनी या संपात सामील होऊ नये असं आवाहनही आखोणकर यांनी यावेळी केलं. अहमदनगर जिल्ह्यातल्या कोपर्डी इथं अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज उस्मानाबादमध्ये मराठा समाजानं मूक मोर्चा काढला. कोपर्डी घटनेतल्या आरोपींवर कठोर कारवाई करावी या प्रमुख मागणीसाठी शहरातल्या जिजाऊ चौकातून हा मूक मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यात सत्तर पोलीस अधिकारी, सहाशे कर्मचारी तसंच पाच दंगल नियंत्रण पथकं आणि राज्य राखीव पोलीस दलाच्या दोन तुकड्याही तैनात करण्यात आल्या होत्या. महाराष्ट्र नवनिर्माण वीज कामगार सेनेनं आपल्या विविध मागण्यांसाठी मुंबईतल्या वांद्रे इथल्या महाराष्ट्र वीज निर्मिती कंपनीच्या कार्यालयासमोर आज आंदोलन केलं. नवनिर्माण वीज कामगार सेनेचे सरचिटणीस सुमन तारी आणि कार्याध्यक्ष राकेश जाधव यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. महावितरण कंपनीचा खासगीकरणाचा प्रयत्न चालू असून वीज निर्मितीची क्षमता तीस टक्क्यांवर आणली गेली आहे असे आरोप यावेळी करण्यात आले. तसंच महावितरणचं प्रादेशिक विभाजन थांबवावं, सर्व विद्युत केंद्र अद्ययावत करावीत, खासगी वीज खरेदी थांबवावी, कंत्राटी कामगारांना कामावर कायम करावं तसंच त्यांच्यासाठी राज्य सरकारची पेन्शन योजना सुरू करावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. जळगाव जिल्हा कुंभार समाजानं आपल्या विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केलं. केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्रालयानं घातलेल्या निर्बंधांमुळे वीट निर्मिती व्यवसाय संकटात सापडला आहे. त्यामुळे कुंभार समाजावर उपासमारीची वेळ आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. हे निर्बंध काढून टाकले जावेत अशी मागणीही यावेळी करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातले रखडलेले उद्योग प्रकल्प लवकरच मार्गी लागतील असा विश्वास उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी आज व्यक्त केला. जिल्ह्याच्या विकासाचा आराखडा निश्चित करण्याच्या हेतूनं उद्योगमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातले उद्योजक आणि सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींची कोल्हापूरमध्ये बैठक झाली. त्यावेळी ते बोलत होते. मेक इन कोल्हापूर यशस्वी होण्यासाठी गुळाचं cold storage, S E Z, I T park इत्यादी प्रकल्पांसाठी सर्वतोपरी मदत केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. कोल्हापूर विमानतळ लवकरच सुरू होईल असंही त्यांनी सांगितलं. कोल्हापूर बंगळुरू मार्गासाठी जमिनी द्यायला नागरिकांनी पुढे यावं असं आवाहनही देसाई यांनी यावेळी केलं. सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात झाली सामाजिक प्रबोधनाच्या उद्देशानं, पण काळ बदलला तसा हा उद्देश पुसट होत गेला. आज जागतिकीकरणाच्या झपाट्यात आपली सांस्कृतिक अस्मिता जपताना गणेशोत्सवातून होऊ शकणारे संस्कार आणि प्रबोधन यांची गरज अधिकच वाढली आहे.
उत्सव म्हणजे आनंद, सामाजिक सलोखा आणि संवादाचं माध्यम. गणेशोत्सवही याच व्यापक उद्दिष्टातून सुरू झाला. त्यात सामाजिक प्रबोधनाचंही ठळक सूत्र होतंच. पूर्वी गणेशोत्सवात विविध क्षेत्रातल्या दिग्गजांची व्याख्यानं, शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम, दर्जेदार नाटकं अशी सांस्कृतिक मेजवानी असायची. त्यातून बाळगोपाळांवर सहजच संस्कार व्हायचे, सामाजिक भानाची रुजवात व्हायची. मात्र काळानुसार चित्र बदललं. व्याख्यानं तुरळक झाली, शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम विरळ झाले. त्याऐवजी उरलं लाऊडस्पीकरमधून कानांवर आदळणारं संगीत. हे चित्र बदलणं आजही शक्य आहे. गणेशोत्सव म्हणजे केवळ धमाल नाही, तर त्याला एक ठोस सामाजिक परिमाण आहे, हे भान गणेशोत्सव मंडळांनी बाळगायला हवं. एक वेळ मंडपात दिव्यांची रोषणाई केली नाही तरी चालेल, पण समाजात ज्ञानदीप प्रज्वलित करण्याची ताकद गणेशोत्सव मंडळांमध्ये नक्कीच आहे. सध्या ही मंडळं गणेशोत्सवाचं आयोजन करतायत, त्यामुळे आपल्या क्षमतेचा सकारात्मक उपयोग करण्याची सुवर्णसंधी या मंडळांच्या हाती आहे. एवढंच दूरदर्शनला आजच्या निमित्तानं सांगायचं आहे. म्हणूनच आज साडेनऊच्या बातम्यांमधली मुलाखत याच विषयाचं महत्त्व अधोरेखित करणार आहे.
वळूया पुढील बातम्यांकडे. मुंबई मराठी साहित्य संघाचे संस्थापक डॉक्टर अ ना भालेराव यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज झालेल्या कार्यक्रमात नाट्यगौरव पुरस्कारांचं वितरण झालं. राज्य नाट्यस्पर्धेत प्रथम येणाऱ्या संगीत नाटकासाठी दिला जाणारा पुरस्कार सांगलीच्या देवल स्मारक संस्थेला संगीत शारदा नाटकासाठी मिळाला, तर रंगमंच कामगार पुरस्कार लहू राऊळ यांना प्रदान करण्यात आला. प्रमोद पवार, अमिता खोपकर, सोनल आजगावकर यांना अभिनयासाठीचे पुरस्कार देण्यात आले. नाट्यसेवा गौरव पुरस्कार ज्येष्ठ गायिका आणि अभिनेत्री दीप्ती भोगले यांना प्रदान करण्यात आला. विनोदी नाट्य लेखनासाठी दिला जाणारा पुरस्कार लगीन घाई या नाटकासाठी अद्वैत दादरकर यांनी पटकावला. जुन्या नाटकांच्या संहितांमध्ये कालानुरूप बदल करून त्यांचं पुनरुज्जीवन झालं तर प्रेक्षक संख्या वाढू शकेल असा विश्वास ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांनी प्रमुख पाहुणे पदावरून बोलताना व्यक्त केला. राजर्षी शाहू महाराजांच्या सामाजिक कार्याचा आदर्श नजरेसमोर ठेवून जिल्हावासियांनी सहकार्य केलं तर कोल्हापूर जिल्ह्याचं नाव विकासाच्या नकाशावर कोरलं जाईल असं आवाहन जिल्हा परिषद अध्यक्षा विमल पाटील यांनी केलं. जिल्हा परिषदेनं कोल्हापूरमध्ये आयोजित केलेल्या पुरस्कार वितरण समारंभात त्या आज बोलत होत्या. जिल्हा परिषदेच्या पंचेचाळीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना यावेळी राजर्षी शाहू पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. विविध शासकीय योजना उत्कृष्टपणे राबवणाऱ्या बारा ग्रामपंचायतींना यावेळी यशवंत सरपंच पुरस्कार देण्यात आले, तर पंचवीस व्यक्तींना आदर्श ग्रामसेवकांचा पुरस्कार प्राप्त झाला. मुख्य कार्यकारी अधिकारी कुणाल खेमनार तसंच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी इंद्रजित देशमुख यांनीही यावेळी मार्गदर्शन केलं. कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड श्रावण शिंदे यांचं आज सकाळी धुळे इथल्या रुग्णालयात निधन झालं. ते चौऱ्याहत्तर वर्षांचे होते. कॉम्रेड श्रावण शिंदे यांच्या निधनानं डाव्या आघाडीचा झुंजार नेता हरपल्याची भावना व्यक्त होत आहे. कामगार, कष्टकरी, शेतमजूर यांनी आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा सलाम करण्यासाठी गर्दी केली होती. आज संध्याकाळी त्यांच्यावर मोहाडी इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले.
ख्यातनाम निवेदक भाऊ मराठे यांचं आज मुंबईत निधन झालं. दादर इथल्या त्यांच्या निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आपल्या निवेदनानं गेली अनेक वर्ष मराठी रसिकांना मोहिनी घालणाऱ्या या अवलियानं विनायक जोशी यांच्या सरींवर सरी या कार्यक्रमातून निवेदनाची सुरुवात केली. त्यांच्या निवेदनातून मराठी भाषेवरचं त्यांचं प्रभुत्व आणि सौंदर्य नेहमीच प्रतीत होत असे. शिवाजी पार्क स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाले. बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये नद्यांच्या पाण्याची पातळी आता कमी झाल्यामुळे इथल्या पूरस्थितीत हळूहळू सुधारणा होत आहे. लाखो नागरिकांना पूरस्थितीचा फटका बसला असून त्यांना आर्थिक मदत केली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पूरस्थितीचा आढावा घेऊन पूरग्रस्तांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. येत्या अठ्ठेचाळीस तासात कोकण आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी आणि उत्तर मध्य महाराष्ट्र तसंच मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल अठ्ठावीस, किमान चोवीस, नागपूर तेहतीस पंचवीस, पुणे अठ्ठावीस एकवीस, औरंगाबाद बत्तीस बावीस, नाशिक सत्तावीस बावीस, कोल्हापूर एकोणतीस एकवीस, रत्नागिरी एकोणतीस सव्वीस, सोलापूर चौतीस बावीस आणि अमरावती कमाल तेहतीस आणि किमान बावीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशात परिवर्तन घडवण्यासाठी सर्वांनीच मानसिकता बदलून परिवर्तनशील कल्पनांचा अंगीकार करावा, पंतप्रधान. आगामी तीन ऑलिम्पिकसाठी धोरण निश्चित करण्याच्या दृष्टीनं कृती दल स्थापन करण्याचे पंतप्रधानांचे निर्देश. ट्विटरवर सर्वाधिक लोकप्रिय भारतीय व्यक्तिमत्व म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ट्विटरकडून नोंद. मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यातली महिलांवरची प्रवेशबंदी उठवण्याचा मुंबई उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. विदर्भ मराठवाड्यातल्या दुग्ध विकासाला चालना देण्यासाठी दोन हजार गावांमध्ये कार्यक्रम राबवणार मुख्यमंत्री. राज्यात वीस जिल्ह्यांमधल्या एकशे सत्तावीस ग्रामपंचायतींसाठी आज मतमोजणी. द्राक्ष उत्पादनासाठी जागतिक स्तरावरील नवं तंत्रज्ञान आत्मसात करावं तसंच विपणन व्यवस्था प्रभावी करावी, शरद पवार. आणि बिहार, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश पूरस्थितीत सुधारणा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.